शहर पोलीस मुख्यालय येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण पार पडले.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या मैदानात 66वा महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. सोलापूर जिल्हा प्रशासनात वर्षभरात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. 66व्या वर्षात महाराष्ट्राने प्रगती केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना महाराष्ट्र थांबणार नाही. राज्याला विकासाकडे नेण्याचा प्रयत्न सध्या होतोय. केंद्र सरकारने जनगणनाचा निर्णय घेतला तो क्रांतिकारक निर्णय असल्याचं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बोलताना सांगितलं.
जे महाराष्ट्रवासीय महाराष्ट्रामध्ये राहतात आणि जे महाराष्ट्रवासीय देशभरात जगभरात राहतात त्या सगळ्याच महाराष्ट्रवासियांना मनापासूनच्या महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा या निमित्तानं देऊन आजच्या दिवसाचा खूप मोठा आनंद महाराष्ट्रवासियांसाठी आहे. 66 वर्ष झाली महाराष्ट्राची स्थापना होऊन आणि त्यानंतर महाराष्ट्राने केलेली प्रगती, खास करून आता आपण सगळेजण बघतोय की देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र आता थांबणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेऊन महाराष्ट्राला विकासाकडे घेऊन जायचा प्रयत्न या निमित्तानं होतो आहे. आज आपण सगळेजण बघतो या ठिकाणी की केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतलेला आहे आणि हा क्रांतिकारी निर्णय आहे. आजपर्यंत काँग्रेस पक्ष किंबहुना आज काँग्रेस पक्षाचे नेते जातनिहाय जनगणनेची मागणी करताना आपण सगळेजण पाहत होतो, परंतु त्यांचंच शासन गेल्या पूर्वी अनेक वर्ष त्यांचं शासन असताना ही बुद्धी काँग्रेसवासियांना कधी सुचली नव्हती. ही धाडस, ही क्षमता आदरणीय मोदीजींच्यामध्ये आहे, मोदींच्या सरकारमध्ये आहे आणि आता त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि या निर्णयाच्या माध्यमातून आपण सगळेजण पाहतो की एक क्रांती झालेली आपल्याला दिसेल आणि देशाच्या प्रगतीमध्ये सर्व जातींना संधी या निमित्तानं मिळेल.
पहलगाम हल्ल्याला उत्तर दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका देशभरातून होत असल्याचं सांगितलं.
आणि पहलगाममध्ये दुर्दैवी असा हल्ला झाला आणि निहत्या अशा भारतीय नागरिकांना, पर्यटकांना या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला होऊन त्यांना मृत्युमुखी पडले. या हल्ल्याला उत्तर दिलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मान्य अख्ख्या देशाच्या जनतेची आहे. माझी काय वेगळी भूमिका नाही, त्यांना ते उत्तर दिलंच गेलं पाहिजे आणि असं उत्तर दिलं पाहिजे की पुन्हा भविष्यात कधी त्याचं धाडस या देशाकडे वाकड्या नजरेने बघण्याचं झालं नाही पाहिजे. असं उत्तर आदरणीय मोदीजी देतील याच्यामध्ये कुठलीही शंका भारतवासियांना नाही आहे.
आता अमेरिकेनं.